नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे, आठव्या वेतन आयोगाची घोषणा ही 2026मध्ये होण्याची शक्यता आहे. सरकार 2025मध्ये त्याच्या शिफारशीचा विचार करेल आणि सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक याची उत्सुकतेने वाट पाहत आहे. सातव्या वेतन आयोगात 14.27% पगारवाढीची घोषणा करण्यात आली होती, पण आठव्या वेतन आयोगात आता 18.24पर्यंत वाढ होण्याची अपेक्षा आहे. फिटमेंट घटक यामध्ये मोठी भूमिका बजावणार आहे. तर फिटमेंट फॅक्टर किती असेल? तर सातव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर 2.57% होता, त्यामुळे किमान वेतन हे रुपये 18,000 झालं. आठव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर 1.90 किंवा 2.8 किंवा 2.86 असा असू शकतो. त्यामुळे बेसिक पेमध्ये चांगली वाढ होईल. जास्त अपेक्षा 1.90 फिटमेंट फॅक्टर झाला तर होईल. किमान पगार किती असेल? तर जर फिटमेंट फॅक्टर 1.90 निश्चित केला तर सरकारी कर्मचाऱ्यांचा किमान बेसिक पगार हे 18,000पासून वाढून 34,000पर्यंत वाढू शकते. त्यामुळे मिड लेवल आणि सिनियर कर्मचाऱ्यांचे पगार निश्चितच वाढू शकतात. महागाई भत्त्यात काय बदल होणार आहे? जर आठवा वेतन आयोग लागला तर महागाई भत्ता शून्य होणार आहे आणि नंतर तो हळूहळू तो वाढत जाऊन त्याच्यामध्ये सुधारणा होत जाणार आहे. महागाईशी सामना करण्यासाठी मूलभूत पगार वाढेल, सर्व भत्त्यात वाढ होईल, पेन्शनधारकांना चांगले पुनरावलोकन पेन्शन मिळेल. जे कर्मचारी लेवल 1पासून 6 लेवलपर्यंत आहेत त्यांना सर्वात जास्त फायदा होणार आहे. उच्च स्तराच्या अधिकाऱ्यांना देखील वेतन मिळेल, पण त्यांच्यासाठी फिटमेंट फॅक्टर वेगळा असू शकतो. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.